नमस्कार मंडळी, मी योगेश घाडी, Kokan Pravas या यूट्यूब चॅनलवर मी तुमचा सगळ्यांचा स्वागत करत आहे. आत्ता आपण इलाव आनंदवाडी बंदरावर आणि आनंदवाडी बंदर आणि देवगड बीच आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला आता आपण जाऊया आनंदवाडी बंदरावर. तर मंडळी, आत्ता आपण इलाव आनंदवाडी बंदरावर. तुम्ही समोर बघू शकता बोटी लागलेली असत आणि थोडा आनंदवाडी बंदरचा काम पण चालू असा, तुमका व्हिडिओमध्ये दिसत असात. आणि हे समोर बघा बोटी. तर चला आपण आता पुढे जाऊया आणि बघूया कशा प्रकारे डेव्हलप केलेला हा आनंदवाडी बंदर. I hope ह्या काम लवकरच पूर्ण होईल. आणि इकडे पण तुमका बोटी दिसत असतील सगळे लावलेले किनाऱ्यावर. तुमका इकडे सगळा बांधकाम केलेला दिसत सगळ्या बंदरावर. आणि इकडे सगळे मच्छीमार केलेले असत बघा. थोडा पुढे जाऊया आपण. हे बघा, असे बोटी लागलेले असतात आनंदवाडी बंदरावर. आणि ह्यो देवगडकरांचो ड्रीम प्रोजेक्ट असा आणि ह्यो लवकरात लवकर पूर्ण होईत हीच मी निर्भादेवी चरणी प्रार्थना करीन. त्यामुळे या बंदर झाला तर ह्या बंदराक आणि ह्या मच्छीमारांका थोडीशी चालना भेटात व्यवसायासाठी. त्यासाठी तर मंडळी बघा, इकडे सगळे बोटी लागलेले असतात किनाऱ्याक आणि हे सगळे खलाशी आहेत. हो दादा, ही बोट आता जाणार हा मच्छी की इलेली आहे? ही बोट इली आहे की जाणार आता?
खाली कर रहे मच्छी.
खाली कर रहे मच्छी, ओके. तर आता त्यांचं म्हणणं आहे की खाली करायची आहे आता मच्छी. आता ती आलेली आहे जाऊन तिकडनं. हे सगळे खलाशी असत सगळे. भारी वाटतं.
बघू शकतास तुम्ही, हे बघा समुद्रातून मच्छी आता आणलेली असता. काय म्हणते का माहिती नाही माका आता. हो, हे कोणसी मच्छी आहे? होय, हे कोणसी आहे?
टोळी.
हां, दोड काय टोळी टोळी.
टोळ टोळी.
तर मंडळी आपण थोडंसं आता पुढे जाऊया. इकडे पण काही खलाशी इकडे मच्छी बाहेर काढत आहेत वाटतं, ते पण आत्ताच जाऊन आलेले आहेत. बघा, तुम्हाला दिसत असेल. आणि ही मच्छी बाहेर एक्सपोर्ट होते. हे बघा, समुद्रातील ताजी मच्छी, खूप भारी वाटतं. हो काका, खयची मच्छी भेटली आहे ही? ही काय म्हणते का? हां, बाळा. तर मंडळी मच्छीमारांचे जीवन हे असं असतं बघा. आणि आपण बाजारामध्ये जातो आणि भाव करतो. त्यांना खूप मेहनत करावी लागते त्यांना. बघा, असा बर्फ जमा केला जातो बोटीमध्ये. तर मंडळी अशा प्रकारे असा आनंदवाडी बंदर अजून काम चालू असा, काम अपुरा हा. आणि ह्या काम पूर्ण झाल्यावर आपण नक्की या बंदराक भेट देणारच असावं. माझ्या गावापासून अगदी 3 किलोमीटर अंतरावरच ह्या आनंदवाडी बंदर असा, त्यामुळे माका जास्त काय लांब नाही. आणि नक्कीच मी या जेव्हा बंदर होईल तेव्हा मी नक्की भेट देणार आहे या बंदराक. तर अशा प्रकारे आजूबाजूचं पण परिसर आनंदवाडीच्या बंदराचा असो असा बघा. हे बोटी सगळे उभे असत आणि जो समोर डोंगर दिसता हा तकडे आपलो देवगड किल्ला असा. बघूया आता आपण देवगड बीचला जाऊया आणि तिकडे थोडं शूट करू. चला तर आता आपण जाऊया देवगड बीचवर. बाय.
मंडळी, तुमका व्हिडिओमध्ये समोरच आपले पवनचक्की दिसत असतात देवगडची. बघा काय सुंदर इकडनं व्ह्यू दिसता, भारी वाटतं इकडनं. तर ही असा आमची देवगडची पवनचक्की. आता आपण तिकडेच जाणार आहोत. चला आता आपण जाऊया देवगड बीचवरती. तर फायनली मंडळी आपण इला होता देवगड बीचवरती आणि आता आपण जाऊया पुढे. जरा बॅक कॅमेरा तुमका चालू करून दाखवतोय. तर मंडळी ह्यो रस्तो हा समुद्रावर जावचो. अकडे तुमका खेळणी इल्ली दिसती. 31st का अकडे मोठो कार्यक्रम असता समुद्र किनाऱ्यावर. उद्यापासून चालू आहे, 30 आणि 31 या 2 दिवशी कार्यक्रम असता आणि सगळी लगबग अकडे चालू असा समुद्र किनाऱ्यावर. सगळे स्टॉल असतात सगळे, म्हणजे खवय्यांसाठी एक उत्तम सोय अकडे केलेली असता. अकडे समोरच जीप लाईन असा, एक तुमका माणूस तिकडे जाताना दिसत असा. समोरच आपलो सूर्यदेव आपल्या परतीच्या प्रवासाक निघालेलो असा. तर म्हणजे असो असा आमचो देवगडचो बीच. समोरच तुम्ही बघू शकता पवनचक्की आणि तकडे 31st तयारी चालू असा. <clears throat> थोडासा म्हणजे आपण पुढे जाऊया, तकडे 31st तयारी चालू असा आणि समोरच तुमका एक वाट दिसत असात डोंगरावर, ती जाता आपला देवगड गार्डन असा तिकडे. या डोंगराच्या वरती गेलास की तुमका गार्डन दिसत आणि थंयना पण व्ह्यू खूप छान दिसता.
सगळे पर्यटक गेलेले असत, बघू शकतास तुम्ही. अगदी लांब लांबसून पर्यटक इकडे येतात. अगदी कोल्हापूर, सोलापूर, पुणे, मुंबई या ठिकाणचे सगळे पर्यटक आता 31stची मजा करूसाठी आणि क्रिसमसची सुट्टी असल्यामुळे हे सगळे पर्यटक देवगडकडे वळलेले असत, बघू शकतास. तर मंडळी, मगाशी सांगल्याप्रमाणे हे स्टॉल असत. उद्यापासून इकडे संध्याकाळचा कार्यक्रम चालू होईल आणि तो अगदी दुसऱ्या दिवशी पण असेल. 30 आणि 31 असे 2 दिवस आहेत. खूप गर्दी असता. तर मंडळी, आत्ता आपण जाऊया इकडे जवळच समुद्राच्या. इकडे सगळी पर्यटक आता पाण्याचा आनंद घेत आहेत. ते आता आपण थोडंसं शूट करू. हे लांबून सगळे पर्यटक आलेले आहेत. किती गर्दी आहे बघा बीचवरती. आणि इकडून समोरच आपला देवगड किल्ला रस्ता आहे वरून जायला. कधीतरी आपण तिकडे जाऊ. मंडळी, आपण आता इलाव अगदी जवळ समुद्राच्या. बघा कशा लाटा तुम्हाला येताना दिसतील. आणि इकडे दोन पर्यटक आंघोळ करतायत. इकडे पण मजा घेत आहेत पर्यटक. आणि हा नजारा बघा, सूर्यास्त होतानाचा खूप भारी वाटतंय. इकडे मुलांच्या रील्स चालले आहेत. काही मंडळी इकडे समुद्रावर बसून आनंद घेत आहेत समुद्राचा.
सगळी मंडळी आनंद घेतात आणि शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळे देवगड बीचला खूप गर्दी असा आणि नाताळची पण सुट्टी पडलेली असा, त्यामुळे ही तुमका आता ही गर्दी दिसता आणि बघू शकतास तुम्ही. माझ्या पाठीमागे पण स्टॉल लागलेले आहेत. तर म्हणजे आत्ता आपण जाऊया पुढे. आपल्या एक रोजचाच झालेला असा ह्या, त्यामुळे आपल्या काय तेवढा वाटत नाही, पण बाहेरसून जी लोकं येतात त्यांका समुद्र म्हणजे काय नवीनच वाटत असता, त्यामुळे हय येतात पर्यटक आणि समुद्राचो आनंद घेतात. त्यामुळे चला आता आपण जाऊया पुढे, पुढे बघूया काय मजा येतात ती. माका पण वाळूवर चालायची सवय नाही आणि खूप दमाक झाल्यासारखे वाटतं. तर मंडळी आत्ता आपण चालत चालत थोडंसं पुढे आलो आहे आणि असा आहे हा स्टेज. तिथे उद्या आणि परवा 2 दिवस कार्यक्रम होईल आणि समोर तुम्ही झीप लाईन बघू शकता. हां, तर मंडळी अशा प्रकारे आहे हा स्टेज. इथे 30 आणि 31 या 2 दिवशी कार्यक्रम होणार आहेत. अनेक कलाकार मंडळी मराठी चित्रपटातील कार्यक्रमातील, हिंदी चित्रपटातील कार्यक्रम आपला परफॉर्मन्स सादर करतात, बघू शकता. फायनली मंडळी सूर्यास्त होतो आहे, समोरच तुम्ही बघू शकता. तर मंडळी जी ही समोर तुम्हाला वायर दिसते ती झीप लाईन आहे आपली देवगडची आणि तिथून जो कोण माणूस असेल त्याला तिकडून सोडलं जातं आणि असं करून इथे सरळ इकडे एक स्टॉप आहे त्यांचा, तिकडे त्यांना आणून ठेवलं जातं. पण वेगळी मजा आहे ही रोपवेची.
तर मंडळी बघू शकतास तुम्ही समोर सूर्यास्त आता झालेलो असा आणि आता आपण जाऊया गार्डनकडे, तिकडे काय मजा येते ती बघूया. चला तर आपण जाऊया आता गार्डनजवळ. तर मंडळी अशा प्रकारे ही लोकं सगळी आनंद घेतात आणि मस्त एन्जॉय करतात आपली सुट्टीची दिवस. बाकी काय आकडे दाखवण्यासारखे काय नाही. तर चला आता आपण जाऊया गार्डनकडे, तिकडे जाऊन काय मज्जा येते ती बघूया. चला तर मंडळी देवगड बीचवर फिरून झाल्यानंतर इकडे किनाऱ्यावरच लहान मुलांसाठी अनेक प्रकारचे खेळ इकडे आलेले आहेत आणि 31st असल्यामुळे इकडे लहान मुलांसाठी एक पर्वणीच आहे. बघू शकता तुम्ही विविध प्रकारचे खेळ या देवगड समुद्रकिनाऱ्यावर आलेले आहेत, जेणेकरून लहान मुलांना त्याचा आनंद घेता यावा यासाठी हे खेळ इकडे दरवर्षी येत असतात. बघू शकता तुम्ही. मंडळी आता आपण इलाव गार्डनकडे. गार्डनच्या ठिकाणी गर्दी बघा. आज रविवार असा आणि सगळे पर्यटक आज समुद्राचा आनंद घेण्यासाठी, गार्डनचा आनंद घेण्यासाठी आज देवगडच्या ठिकाणी आलेले आहेत. ते लहान मुलांसाठी एक गाडी पण ठेवलेली आहे त्यांनी. थोड्या वेळापूर्वी आपण तिकडे होतो, तुम्ही बघू शकता समोरच तो स्टेज दिसत असेल. आणि आत्ता आपण असं वळण मारून इकडे आलेलो आहोत गार्डन इकडे. काय व्ह्यू दिसतो बघा, धुकं पसरलेलं आहे समुद्रात, खूप भारी वाटतं इकडनं. ही मगाशी सांगत होती जीप लाईन, इकडून ती माणसं सोडली जातात सेफ्टी बेल्टने.
समोरच तिकडे लाईट हाऊस दिसत असेल, लाईट दिसत असेल तुम्हाला डोंगराकडे. ती बघा. तर मंडळी आत्ता आपण जाऊया गार्डनकडे. हे आहे देवगडचं गार्डन, बघू शकता तुम्ही, खूप भारी वाटतंय. आपण आता पुढे जाऊ आणि पुढे जाऊन आता आपण पुढे जाऊया आणि गार्डन कशा प्रकारे डेव्हलप केलेलं आहे हे तुम्हाला मी आत्ता दाखवतो. आपण आता खाली जाऊ. अशा पायऱ्या गेलेल्या आहेत त्यांनी दगडाच्या. हां, अशा वेगवेगळ्या प्रकारचे स्टॅच्यू इकडे उभे केलेले आहेत त्यांनी. लोकांचं इकडे फोटो सेशन पण चाललेलं आहे. चला आपण आता जरा पुढे जाऊया. काकी जरा इकडे झाडं लावलेली आहेत वेगवेगळ्या प्रकारची.
आपण कुठे वेळ काढला तसा, कुठे गेला ना?
समोर तुम्ही इकडे बघू शकता पवनचक्की, जी तुम्हाला मी समुद्रकिनाऱ्यावरून आणि आनंदवाडी बीचवरून पण दाखवलेली. आत्ता अगदी जवळ आलो आपण पवनचक्कीच्या, बघू शकता तुम्ही. तर चला पुढे जाऊया आता आपण. किती पर्यटक आले आहेत ते बघा,
म्हणजे आपलं कॉलेज एवढा पण नाही, कॉलेजपेक्षा कमी आहे.
कमी आहे. हा मग ठीक, पण ते गाडी आणि.
खूप भारी वाटतंय. थोडंसं आपण आता वरती जाऊया.
इकडनं बघा काय सुंदर व्ह्यू दिसतोय. समुद्र किनाऱ्यावर सगळी मंडळी समुद्राच्या पाण्याचा आनंद घेत आहेत, तुम्हाला दिसत असतील. आणि जवळजवळ इकडे आता काळोख पडत चाललेला आहे आणि समुद्रावर बघा किती धुकं पसरलं आहे.
हसून हसून तोंड दुखायला म्हणा.
तर मंडळी आता चालून चालून खूप दमायला झालेलं आहे आणि थोडंसं आता आपण बसलो आहोत इथे आणि मस्त समुद्राचा आनंद घेतोय आम्ही इकडे बसून. खूप भारी वाटतंय. इकडनं बघा असं गार्डन दिसतंय, खूप भारी वाटतंय इकडनं. समोरच सगळी वेगवेगळ्या प्रकारची शोची झाडं लावलेली आहेत आणि आता अंधार पसरलेला आहे, त्यामुळे लाईटी पण लागलेल्या आहेत गार्डनच्या. तर मंडळी आत्ता आपण थोडं वरती जाऊ आणि या व्हिडिओचा शेवट करू. तर चला, इकडे जर तुम्ही आलात समुद्रकिनाऱ्यावर तर तुम्हाला इकडे झीप लाईन दिसेल. इथे तिकीट प्राईस इकडे लिहिलेले आहेत. आणि ते आता संध्याकाळ झाली म्हणून पॅकअप करतायत. मुलांची मजा बघा. अकडे खवय्यांसाठी स्टॉल उघडलेले आहेत आणि इकडे पण जेवढी समुद्रात गर्दी होती तेवढीच अकडे खवय्यांची गर्दी असा बघू शकतास तुम्ही. विविध प्रकारचे अकडे स्टॉल असत, अगदी मोमोजपासून अगदी स्प्रिंग पोटॅटोपासून वडापाव, शेवपुरी अशा प्रकारचे अकडे स्टॉल असत. लोक सगळे आनंद घेतात बघा.
तर मंडळी, आत्ता वेळ येईल या व्हिडिओची सांगता करूची. तर आजचो व्हिडिओ तुम्हाला कसो वाटलो तो माका नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care आणि काळजी घ्यावा, सोयन राहा.